Equation number three, दोन वायचा वर्ग अधिक सत्तावीस वाय अधिक तेरा बरोबर शून्य. इथे एची किंमत आहे दोन, बीची किंमत आहे सत्तावीस आणि सीची किंमत आहे तेरा. आता ए आणि सी यांचा गुणाकार पहा, ए इंटू सी, एची किंमत आहे दोन आणि सीची किंमत आहे तेरा. ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर तो येतो तेरा दोन्ही सव्वीस. आता या सव्वीसचे आपल्याला असे अवयव पाडायचे आहेत की ज्यांची बेरीज सत्तावीस यावी. इथे प्लस सी ट्वेंटी सिक्स येणार. पहा, सव्वीसचे जर आपण असे अवयव शोधले ज्यांची बेरीज सत्तावीस यावी तर ते येतात सव्वीस एक सव्वीस. पहा, हे सव्वीस आणि अधिक एक म्हणजे हे किती होणार सत्तावीस. तर या टर्मच्या ऐवजी हे दोन फॅक्टर लिहून घेऊयात. आता पहा, दोन वायचा वर्ग अधिक सव्वीस वाय अधिक वाय अधिक तेरा बरोबर शून्य. पहा, या दोघांमध्ये कॉमन काढायचं, या दोघांमध्ये कॉमन काढायचे. तर इथं आपण हे दोन आहेत आणि इथं सव्वीस आहे, दोन सव्वीसला भाग जातो आणि इथं वाय वाय आहे, यामुळे आपण इथं दोन वाय बाहेर काढूयात. दोन वायनं जर या दोन वायच्या वर्गाला भाग घातलं, डिवाईड केलं तर इथं येणार वाय अधिक हे वाय वाय कट होणार आणि बे एक बे बे त्रिक सहा म्हणजे तेरा दोन्ही सव्वीस येणार. इथे एक आणि इथे तेरा आहेत, कॉमन बाहेर काढत असताना आपण इथे एक बाहेर काढणार कारण एक न तेराला भाग जातो. पहा, इथं वाय शिल्लक राहिलं अधिक तेरा एक तेरा बरोबर शून्य. पहा, हे दोन टर्म आपल्याला एक भेटलेला आहे फॅक्टर. मग इथं वाय अधिक तेरा दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये दोन वाय अधिक एक बरोबर शून्य. पहा पुढं वाय अधिक तेरा बरोबर शून्य किंवा दोन वाय अधिक एक बरोबर शून्य. त्यानंतर वाय बरोबर हे अधिक तेरा बरोबर चिन्हाच्या पलीकडे हे वजा तेरा होतील किंवा दोन वाय बरोबर अधिक एक बरोबर चिन्हाच्या उजवीकडे वजा एक होणार. इकडे वाय बरोबर वजा तेरा जशाच तसं राहणार. इकडे वाय बरोबर वजा एक छेदामध्ये एक गुणाकारातले दोन बरोबर चिन्हाच्या उजवीकडे भागाकारामध्ये येणार. हे झाले आपले फॅक्टर्स. म्हणून आपलं आन्सर येणार thirteen and one upon minus one upon two are the roots of given quadratic equation.